प्रथमतः या शिवभूमीमध्ये हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून या शिवजन्मभूमी जुन्नरमध्ये या शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्यावरती आपण सर्वजण या जुन्नर नगर परिषदेच्या होऊ घातलेल्या इलेक्शनच्या निमित्ताने या ठिकाणी जमलेलो आहोत. त्या निमित्ताने आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आदरणीय बानगुडे सर तसेच आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आदरणीय गौरीताई शेटे, जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष आदरणीय आनंदरावजी चौगुले साहेब, तसेच शिवसेना जिल्हा प्रमुख आदरणीय सुरेशजी भोर, आपले बाबाशेठ परदेशी असतील, शिवसेना तालुका प्रमुख आदरणीय माऊली शेठजी खंडागळे, तसेच आमचे आधारस्तंभ आदरणीय ज्येष्ठ नेते संभाजी शेठ तांबे, दिलीप शेठ डुंबरे, सर्वच मंडळी, सर्व उमेदवार या ठिकाणी, सर्व शहर प्रमुख, मला या ठिकाणी आपल्याला एक नमूद करायचंय की आपण पाहिलं की चार वर्ष स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या जाणीवपूर्वक लांबवलेल्या आहेत. एवढंच नाही तर आपण पाहतो की या सरकारकडे यांनी जो काही लाडक्या बहिणी असतील किंवा अन्य प्रलोभन लोकसभे झाल्यानंतर लोकसभेला विधानसभेला लोकांना इलेक्शनच्या टायमाला पैसे वाटप करायची आणि व्हाईट कॉलर दरोडा यांनी शासनाच्या तिजोरीवरती टाकायचा, म्हणजेच लाडक्या बहिणीला इलेक्शनच्या अगोदर पैसे वाटायचे. आज आपण पाहिलं की बिहारची निवडणूक झाली, दहा दहा हजार रुपये शासनाच्या तिजोरीतून महिलांना दिले. कशासाठी दिले? तर फक्त मत मागण्यासाठी दिले. आणि हे पैसे वाटत असताना राज्यावरती कर्जाचा डोंगर झालेला आहे. आणि राज्यावरती कर्जाचा डोंगर नुसता झालेला नाही तर त्या ठिकाणी माझ्या आदिवासी भागाचा जो आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी नऊ टक्के निधी माझ्या आदिवासी बांधवांसाठी राखीव ठेवला होता, त्या निधीवरती सुद्धा डल्ला मारला, तो निधी गोठवला, त्या निधीची खैरात प्रलोभनांसाठी वाटली. आणि एवढंच नाही तर आता जे त्यांचे आमदार निवडून गेलेले आहेत त्या आमदारांना देण्यासाठी फंड नाही.
मग त्या ठिकाणी लोकांना लोकांमध्ये जायला त्यांना तोंड नाही, त्यासाठी त्यांनी जाणीवपूर्वक इलेक्शन ढकलली. आणि माझ्या स्वराज्य संस्थेची जी काय जे पैसे आहेत, समजा जिल्हा परिषदचा जो फंड आहे तो फंड आमदार आमदार लोक आज वाटतात, जे सस्ते आमदार बसलेले आहेत ना ते लोक वाटतात का, तर राज्य शासनाकडे त्यांना लोकांना देण्यासाठी फंड नाही आणि हा फंड वाटता यावा म्हणून आपण जे काही कृत्य आहेत ती दाबण्यासाठी या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या इलेक्शन पुढे ढकललेले आहे. आता आपण टीव्हीला पाहतोय की आरक्षण मर्यादा पन्नास टक्क्याच्या पुढे गेली आहे. कोर्टाने सांगितलं की आरक्षण पन्नास टक्क्याच्या आतमध्ये ठेवून तुम्ही निवडणुका घ्या. त्या ठिकाणी I S अधिकारी बसलेले आहेत, ते काही वेडे नाहीत, त्यांना कोर्टाचे आदेश समजत नाही असं नाही, परंतु जाणीवपूर्वक स्वराज्य संस्थेचा पैसा लुटायचा, त्याचं केंद्रीकरण करायचं आणि तो पैसा त्यांच्या आमदारांना वाटता आला पाहिजे, प्रलोभनांना प्रलोभनांसाठी वाटता आला पाहिजे. आणि त्यांनी जी काळी कृत्य केलेली आहेत ती कृत्य लोकांच्या समोर येऊ नये, ते आमचे आमदार काम करतात असं दिसावं म्हणून जाणीवपूर्वक पन्नास टक्क्याच्या पुढे त्यांनी आरक्षण दिलेलं आहे आणि ह्या इलेक्शन आता लांबणार आहे. कोर्टातही त्यांचीच लोक जायची, इलेक्शन त्यांनीच लांबवायची आणि असा दुट्टप्पीपणा माझ्या सर्वसामान्य जनतेच्या लक्षात आल्याशिवाय राहणार नाही. आपण पाहतोय की आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील, आदरणीय उद्धवजी ठाकरे असतील, अगदी स्वाभिमानाने या ठिकाणी लढा देत आहेत. ईडी असेल, सीबीआय असेल, या दडपशाही मार्गाने स्वाभिमानी लोकांना दाबलं जात आहे, स्वाभिमानी लोकांची गळचेपी केली जात आहे, परंतु माझा मतदार भुलणार नाही. आज या ठिकाणी जुन्नरमध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे. साम दाम दंडभेद या गोष्टी वापरून आपल्या उमेदवारांना त्या ठिकाणी दाबण्याचा प्रयत्न करत आहेत. म्हणून माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की या निवडणुकीमध्ये मशाल आणि तुतारी वाजवणारे माणूस या चिन्हासमोरचं बटन दाबून आपण या महाविकास आघाडीच्या उमेदवारांना आणि नगराध्यक्षाच्या उमेदवाराला भरघोस मतांनी निवडून द्यावा असं आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.